जुलै महिन्यात संपूर्ण राज्याला पावसानं झोडपून काढले होते. मात्र ऑगस्ट महिन्यात पावसाने विश्रांती घेतली. काही दिवसांपूर्वी मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातील जनजीवन विस्कळीत झाले होते. मात्र आता हा धोका टळला. I am डीने आज विदर्भात पावसाच्या विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या तीन जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या तिन्ही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज या तीन जिल्ह्यातील काही भागात वादळी वारेही वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडण्यापूर्वी योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. आज पुण्यात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. तसेच दुपारनंतर शहरात काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. आज पुण्यातील घाट विभागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्यामुळे घाट विभागाला आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणात सध्या पावसाचा जोर ओसरलाय. पुढील तीन दिवस म्हणजे चौदा ते सोळा ऑगस्ट दरम्यान कोकणासह गोव्यात पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे.